करायचं काय?
करायचं काय?
करायचं काय?
करायचं काय?
राव, या जागृत मृतावस्थेचं करायचं काय?
राग आला तर रागवता येत नाही, चीड आली की चिडता येत नाही,
रडू आले तर रडता येत नाही, हसू आले तर हसता येत नाही. राव, या जागृत मृतावस्थेचं करायचं काय? बोललेले फक्त ऐकावे लागते, शब्दांचे अर्थ लागले, बोलता येत नाही.
सुचलं काही तर सांगता येत नाही, लिहायला बसलो की शब्द सापडत नाही. राव, ह्या जागृत मृत अवस्थेचं करायचं काय? डोळ्यांनी पाहिलेले सहन होत नाही, डोळ्यांना नजर असूनही खुणावता येत नाही.
पाहायचे नसले तरी डोळे मिटून घेता येत नाही. राव, या जागृत मृतावस्थेचं करायचं काय?
मनावर झालेले आघात सहन होण्यापलीकडे ऐकवलेल्या शब्दांनी मन घायाळ झालेले.
जीव लावून सुद्धा कृतघ्न वागणे. राव, राव, या जागृत मृतावस्थेचं करायचं काय?
स्वतःसाठी न ठेवता पुंजळ रीती करत राहणे, मोठे मन ठेवून माफ करत राहणे, हृदय छेदणारे शब्द सतत गोड मानून घेणे, आयुष्य पेवटून टाकलं तरी आपली तमा नसणे. चायला सांगा की कोणीतरी, या जागृत मृतावस्थेचं करायचं तरी काय?
चायला या जागृत मृत अवस्थेचं करायचं तरी काय?
जागृत मृतावस्था.
जागृत मृतावस्था.
<laughs>
आता काय करायचं? काय काय करायचं आता?
करायचं?